काही महिन्यांपूर्वी दिल्लीमध्ये साहिल खान नावाच्या मुलाने प्रेम प्रकरणातून 16 वर्षांच्या साक्षीचा भर रस्त्यात निर्घृण खून केला होता. ही दृश्य इतकी विचलित करणारी होती की माणसाला नक्की झालंय तरी काय असा प्रश्न सर्वांना पडायला लागला. तब्बल 20 वेळा त्याने तिच्या शरीरात चाकू भोसकला. त्यानंतर तिच्या डोक्यावर दगडाने प्रहार केला. इतक्या विक्षिप्त पद्धतीने त्याने साक्षीची हत्या केली. यावेळी अनेक जण सोशल मीडियावर व्यक्त झाले. त्यांनी संताप व्यक्त केला. Maharashtra त अशी घटना घडूच शकत नाही, इथे कोणी बघ्याची भूमिका घेत नाही, अशाही अनेक कमेंट्स पाहायला मिळाल्या. पण अशीच एक घटना आपल्याच Maharashtra च्या वसईमध्ये घडली आणि लोकांनी फक्त बघ्याचीच भूमिका घेतली. प्रेम प्रकरणातून त्या मुलाने तिला 14 वेळा लोखंडी रॉडने मारलं आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. आज याच घटनेचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. आरती यादव वय वर्ष 20, रोहित यादव वय वर्ष 29. दोघांचे 6 वर्षांपासून प्रेमसंबंध सुरू होते. दोघे आधी नालासोपारा पूर्वेकडील शिर्डीनगर येथे राहत होते. त्यानंतर आरतीचं कुटुंब दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलं. रोहित यादव मूळचा हरियाणाचा, तर आरती उत्तर प्रदेशची रहिवासी. आरोपी रोहित यादवनेच वसईतील गावराईपाडा परिसरात आरतीला कामाला लावलं होतं. मात्र काही कारणांवरून त्यांचं बिनसलं होतं. अगदी महिनाभरापूर्वीच दोघांमध्ये भांडणं सुरू झाली आणि कामावर कुणाशी तरी तिचा अफेअर आहे असं रोहितला वाटलं. यानंतर आरतीचं रोहित यादवसोबत ब्रेकअप झालं. त्यामुळे रोहित चांगला चिडला आणि तिला त्रास द्यायला लागला. आरतीच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार त्याने याआधी सुद्धा आरतीला मारण्याचा प्रयत्न केला होता. याशिवाय ती म्हणाली की तो आरतीला गेल्या 3-4 दिवसांपासून त्रास देत होता. गेल्या शनिवारी त्याने माझ्या बहिणीला मारहाण केली होती. यामध्ये आरतीचा मोबाईलही त्याने फोडला. आम्ही पोलिसांकडे तक्रार केली होती, पण पोलिसांनी त्याला बोलावलं, थोडं मारलं आणि काही वेळाने सोडून दिलं. पोलिसांनी रोहित यादववर कोणतीही कारवाई केली नाही. त्यावेळी पोलिसांनी सांगितलं की मोबाईल बनवायला फारसा खर्च येणार नाही. आरती सतत त्याच्याकडे दुर्लक्ष करत असल्याने मंगळवारी 18 जून रोजी रोहितने वसईतील गावराईपाडा येथे जबरदस्ती तिला भेटण्याचा प्रयत्न केला. दोघांमध्ये रस्त्यावरच वाद झाले. आरती पुढे चालू लागली, पण इतक्यात रोहित लोखंडी रॉड घेऊन तिच्या मागे धावून आला. त्याने रॉड तिच्या डोक्यावर मारल्याने ती खाली पडली आणि तो न थांबता तिच्या अंगावर प्रहार करू लागला. लोक फक्त बघत बसली होती. एका इसमाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी रोहित काही ऐकला नाही. त्याने आरतीच्या अंगावर 14 वेळा त्या रॉडने प्रहार केला आणि तिचा खून केला. यानंतर तो आरतीच्या रक्ताने माखलेल्या शरीराजवळ बसून मेरे साथ ऐसा क्यों किया अशी बडबड करायला लागला. सुरुवातीलाच कोणी तिला वाचवण्यासाठी पुढाकार घेतला असता तर तिचा जीव वाचला असता. मात्र लोक फक्त बघतच राहिले. आणि यापेक्षा वाईट म्हणजे आरतीचा जीव गेल्यानंतर लोक तिचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर पोस्ट करायला लागली. यानंतर रोहित त्याच ठिकाणी बसून राहिला. पोलीस घटनास्थळी आले आणि त्याला अटक केली. पण अशा घटना नेमक्या का वाढत आहेत? प्रेम प्रकरणाच्या नावाखाली आत्ताची पिढी का भरडली आहे की आपल्याच व्यक्तीला जीवे मारण्यासाठी ते मागे पुढे पाहत नाहीत? या मानसिक वृत्तीला जर वेळीच आळा बसला नाही तर भविष्यात फक्त प्रेमाच्या नावाने हत्याच होत राहतील. अशाच विविध विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.